नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार नाश्त्यासाठी आंबोळी आणि झटकेपट बनणारी ही आंबोळी आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, कारण आपण आज आंबोळी जे बनवणार आहे ते ज्वारीचं पिठाचं बनवणार आहोत. त्यानंतर अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. हे खूप आंबट दही नाही आहे, फ्रेश दही लावलं होतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा वाटी बारीक हा रवा घेतलेला आहे. तीन साहित्य घेऊन आज आपण आंबोळी बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आंबोळीचं पीठ बनवण्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण जो बारीक रवा घेतलेला आहे तो घालूया. त्यानंतर ज्वारीचं पीठ, जे आपण दही घेतले ते घालूया. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्सरला हे फिरवून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आहे ना मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. म्हणजे आपण मिक्सर थोडा फिरवून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून हे सर्व जे आपण साहित्य घातलं होतं ते व्यवस्थित मिक्स केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये मी थोडासा पाण्याचा वापर करून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्सरला वाटलं गेलं पाहिजे. आता हे मी एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेते. एक मला अर्धा पेला इतकाच पाणी लागलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि ते सुद्धा आपण मिक्स करूया. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं तरी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप जाड किंवा एकदम आपल्याला पातळसुद्धा हे आंबोळीचं पीठ करून घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. एक दहा मिनिटासाठी झाकण लावून आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्यासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेऊन असा चिरून घेतलेला आहे, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे आणि तो सुद्धा कापून घेतलेला आहे. त्यातल्या सर्व बिया मी काढून घेतल्या आहेत. आपण हे सर्व साहित्य आता मिक्सरमध्ये घालूया. अगदी झटकेपट बनणारी आणि सोप्या पद्धतीने आणि टेस्टी अशी ही चटणी आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर घालते, थोडंसं मीठ घालते आणि माझ्याकडे ऑलरेडी शेंगदाण्याचा कूट होता बनवलेला, तो मी एक चमचा ह्यामध्ये घालते आणि त्यानंतर थोडीशी साखर घालूया आणि हे सर्व आता आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. चटणी मी एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी झणझणीत ही चटणी होते, चवीला खूप छान लागते. आता ह्याला आपण फोडणी देऊया. फोडणी देण्याच्या अगोदर मी एका बाउलमध्ये सर्व काढून घेते.
थोडासा मी पाण्याचा वापर करून ही चटणी वाटून घेतलेली आहे. अगदी थोडासा वापर केला होता. चटणीमध्ये वरून तडका देण्यासाठी मी तेल गरम करून ह्यामध्ये मी जिरं अर्धा चमचा, अर्धा चमचा राई आणि थोडीशी हिंग पावडर आणि कढीपत्ता घालते आणि आपण वरून चटणीला तडका देऊया आणि मिक्स करून घेऊया. एकदम टेस्टी अशी आंबोळीसाठी खास चटणी ही रेडी झाली आहे. एक दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण आंबोळीचं पीठसुद्धा बघूया आणि मस्त असं हे आंबोळीचं पीठ आहे, हे रेडी झालं आहे अशा पद्धतीने. ह्यामध्ये जर का तुम्हाला थोडासा खायचा सोडा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी काही ह्याच्यामध्ये घालणार नाही आहे. मी आता हे आंबोळीचं पीठ आहे हे रेडी झालं आहे. आता आपण आंबोळी घालून घेऊया. आता आंबोळी बनवण्यासाठी मी एक डोशाचा तवा घेतलेला आहे. ह्यामध्ये मी थोडंसं तेल लावून घेते. व्यवस्थित आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने पुन्हा पुसून घ्यायचं आहे. तेल पुसून झाल्यानंतर आपल्याला गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर पळीच्या साहाय्याने आपल्याला जसं लहान मोठा साईजचा तुम्हाला आंबोळी पाहिजे त्याप्रमाणे बनवून घ्यायची. हळूहळू आपल्याला चमचा फिरवून घ्यायचा आहे. खूप एकदम आपल्याला पातळसुद्धा बनवायचा नाही आहे किंवा एकदम जाडसरसुद्धा नाही. आता हा पूर्ण ओलावा आहे आंबोळीचा, तो कोरडा झाला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं असं कॉर्नरने आपल्याला कलथ्याच्या साहाय्याने हा सोडवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि पलटी करून घ्यायचा. आणि मस्त अशी आंबोळी पहिली रेडी झालेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त अशी ही भाजलेली गेली आहे आंबोळी, ही आपली रेडी झाली आहे. आता ही आपण काढून घेऊया. काढून घेताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर आपल्याला एका जाळीवर ही आंबोळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपण दुसरी जेव्हा बनवतो त्यावेळेस एकावर एक टाकायची नाही आहे, कारण ती चिकटू शकते. आता आपण दुसरी सुद्धा बनवून घेऊया. आता ही सुद्धा आंबोळी रेडी झाली, आपण पलटी करून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटलं तर जेव्हा जेव्हा तुम्ही आंबोळी टाकणार तेव्हा तुम्हाला तेलाचा हात लावून व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि त्यानंतर ही आंबोळी टाकून घ्यायची आहे. आता ऑलरेडी मी ना एक चाळणी घेतली होती आणि चाळणीवर ही आंबोळी टाकून घेतली होती. जिथपर्यंत दुसरी होते तिथपर्यंत ही पूर्ण म्हणजे ह्याचा ओलावा असतो तो कमी होऊन जातो आणि ही आपण काढून घ्यायची आणि त्याच्यावरच पुन्हा ही आंबोळी टाकून घ्यायची. आता ही रेडी आहे. अशा पद्धतीने बाकीच्या सुद्धा मी सर्व आंबोळ्या ह्या बनवून घेते. अशा पद्धतीने सर्व मी ह्या आंबोळी आहेत बनवून घेतल्या आहेत. एका वाटीच्या जवळजवळ पाच ते सहा ह्या आंबोळी बनवून रेडी होतात आणि एकदम सॉफ्ट अशा ह्या होतात आणि चवीला सुद्धा एक नंबर लागतात. वाटत सुद्धा नाही की आपण ज्वारीच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत आणि त्यासोबत चटणीसुद्धा रेडी आहे. आणि आजच्या रेसिपीमध्ये खूप सुंदर अशा ज्वारीच्या मी आंबोळ्याची रेसिपी दाखवली, ती कशी वाटली ती मला जरूर कळवा. लाईक करा आणि चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि आत्तापर्यंत झालेल्या सर्व जेवढ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हटलं तर आपलं दुसरंसुद्धा चॅनल आहे tip for life Ashwini Patil, ह्या चॅनल तुम्ही जाऊनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि तिथेसुद्धा व्हिडिओ छान छान आहेत तर तुम्हाला बघायला मिळतील. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली तर तुम्ही गॅस आहे तो मीडियम ठेवा, जेणेकरून ह्या आंबोळी आहेत त्या करपू नये. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर जेव्हा जेव्हा तुम्ही आंबोळी टाकत जाणार तेव्हा तेलाचा हात लावून तो स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे आंबोळी खूप छान निघते.